थेरगाव फक्त एक परिसर नाही, तर परंपरा, परिश्रम आणि प्रगतीचा संगम आहे. इथला विकास घडला तो दूरदृष्टीतून आणि त्या दूरदृष्टीला लागतं ते नेतृत्व. आज आपण पाहतोय विचारांचा वारसा आणि आधुनिकतेचा मार्ग, जो घडतोय महासंसदरत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या परंपरेतून आणि पुढे घेऊन जातेत Vishwajit Barne. Vishwajit Barne लहानपणापासूनच आधुनिक विचारसरणी घेऊन वाढलेले व्यक्तिमत्व. आप्पांच्या संस्कारांचा पगडा, शिस्त, कष्ट आणि समाजाबद्दलची जबाबदारी हे सगळं त्यांच्या जडणघडणीत खोलवर रुजलेलं. क्रिकेट ही केवळ आवड नव्हती, तर शिस्त, टीमवर्क आणि जिंकण्याची जिद्द शिकवणारा गुरु होता. भारतीय क्रिकेटपटू ऋतुराज गायकवाड यांच्यासोबत Vishwajit Barne यांनी काही काळ क्रिकेट खेळत मैत्री, फिटनेस आणि युवा ऊर्जेचा सुंदर संगम अनुभवला. मैदानावरची मैत्री आणि मैदानाबाहेरची स्वप्न दोघांनाही पुढे घेऊन गेली. आपल्या आवडीला समाजोपयोगी दिशा देत आप्पांच्या प्रेरणेतून वेरॉक वेंगसरकर क्रिकेट अकॅडमी सुरुवात झाली. ही अकॅडमी म्हणजे फक्त क्रिकेट प्रशिक्षणाचं केंद्र नाही, तर स्वप्नांना आकार देणारे गुरुकुल आहे. आज इथून अनेक गुणवान खेळाडू घडलेत. ऋतुराज गायकवाड याच अकॅडमीचा अभिमान. Vishwajit Barne स्वतः या मैदानावर खेळले, घडले आणि आज इथून अनेक भविष्यातील खेळाडू घडतेत. विकास म्हणजे फक्त इमारती नाही, तर वेळ वाचवणारी, जीवन सुलभ करणारी उपाययोजना. डांगे चौक एकेकाळी वाहतुकीचा मोठा अडथळा, पण खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नातून इथे उभारला गेला ग्रेड सेपरेटर. आज या चौकातून वाहतूक सुरळीत सुरू आहे. यामुळे वेळेची बचत तर होतेच, पण थेरगावची वाटचाल ट्रॅफिक मुक्तीच्या दिशेनं सुरू आहे. प्रभागातील रस्ते हे त्या प्रभागाचा चेहरा असतात. गणेशनगर, संतोषनगर, गुजरनगर एकेकाळी खराब अवस्थेतील रस्ते नागरिकांच्या दैनंदिन जीवनाला अडचणीत टाकत होते. पण Vishwajit Barne यांच्या व्हिजनमुळे या भागातील रस्त्यांचा संपूर्ण कायापालट झाला. आज हे रस्ते फक्त चकचकीत नाहीत, तर विकासाची दिशा दाखवणारे मार्ग आहेत. विकास म्हणजे फक्त गरजा पूर्ण करणं नाही, तर जीवनात आनंद जोडणं.
थेरगावमध्ये बोट क्लबसारखी आधुनिक संकल्पना आणण्यामागे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांचं भरघोस योगदान आहे. Vishwajit Barne यांचा आधुनिक दृष्टिकोन इथं दिसून येतो. थेरगाव बोट क्लब खेळाचा आनंद आणि मस्त बोटिंगचं परिपूर्ण मिश्रण आहे. तरुण, कुटुंब आणि वयोवृद्धांसाठी बोट क्लब एक शांत निवांत क्षणांचं ठिकाण बनले. टॉय ट्रेन राईड, कुटुंबासोबत भोजनाचा मनमुराद आस्वाद घेता येईल असे प्रशस्त लॉन, मुलांसाठी सुरक्षित व आनंददायी खेळण्याचं स्वतंत्र क्षेत्र, निवांत क्षणांसाठी झाडांची हिरवीगार सावली आणि सर्वात आनंददायी म्हणजे मन मोहून टाकणाऱ्या वातावरणात शानदार बोटिंग करता येते. केजू देवी उद्यान परिसर ज्येष्ठांसाठी विसावा, तरुणांसाठी उत्साह आणि बालगोपाळांसाठी आनंदाची देणगी आहे. अनेक वर्षांपासून हा परिसर थेरगावकरांच्या जीवनाचा भाग बनलाय. या मंदिराचा नदीकडील पाया ढळत होता. याची तात्काळ दखल घेत मंदिर दुरुस्तीचं काम Vishwajit Barne यांनी करून घेतलं. असं म्हणतात, संकटात जो उपयोगी पडतो तोच खरा आपला. थेरगावामध्ये थेरगाव हॉस्पिटल हे केवळ रुग्णालय नाही, तर विश्वासाचं केंद्र आहे. अल्प दरात उपचार, अत्याधुनिक यंत्रणा, तज्ज्ञ डॉक्टरांची टीम, महागड्या उपचारांसाठी सुद्धा इथे माणुसकी जपली जाते. अनेक कुटुंबांसाठी हे हॉस्पिटल म्हणजे आधारवड ठरले. या रुग्णालयासाठी खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांचं नेहमी मार्गदर्शन मिळते. याशिवाय केंद्र आणि राज्य सरकारकडून विविध योजनांतून इथं रुग्णसेवा पुरवली जाते. हे सगळं एकाच गोष्टीतून शक्य होतं, दूरदृष्टी असलेल्या नेतृत्वातून. Vishwajit Barnenचं नियोजन आजपुरतं मर्यादित नाही, ते शहराला भविष्याकडे घेऊन जाणार आहे. पिंपरी चिंचवडच्या मध्यभागी एकशे पन्नास एकरांवर सेंट्रल पार्क उभारण्याचा दूरदर्शी विचार आता प्रत्यक्ष आकार घेतोय. ही जागा पशुसंवर्धन विभागाकडे असली तरीही तीस वर्षांच्या भाडेतत्वावर महानगरपालिकेकडे हस्तांतरासाठी ठोस आणि शासकीय प्रक्रिया पद्धतशीरपणे पुढे नेली जाते. या महत्वाकांक्षी प्रकल्पासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करण्यात येतोय. संशोधन केंद्र आणि शेती सुरक्षित ठेवूनच विकास साधायचा, हीच या नियोजनाची खरी ताकद आहे. जगातल्या आधुनिक शहरांसारखं शहराच्या मध्यभागी हिरवळ, आरोग्य आणि पर्यावरणाचा समतोल निर्माण होणार आहे. याच विचारातून आयोनिक फॉरेस्ट प्रकल्प उभा राहतो. या प्रकल्पाअंतर्गत Vishwajit Barne यांनी दहा लाख वृक्ष लागवडीचा संकल्प केलाय.
यापैकी पाच लाख झाडं याच वर्षी लावण्यात आली आणि उर्वरित पाच लाख झाडं लवकरच लावली जाणार आहेत. या उपक्रमामुळे पिंपरी चिंचवड शहरात जवळपास त्रेसष्ट हजार टन कार्बन डायऑक्साईड कमी होईल आणि शहर परिसरात स्वच्छ हवा, स्वच्छ ऑक्सिजन यांचा नवा श्वास मिळेल. विश्वजीत बारणेंसाठी विकास म्हणजे केवळ आजची गरज नाही, तर पुढच्या पिढीसाठी घेतलेली जबाबदारी आहे. आणि ही दूरदृष्टी, हे ध्येय फक्त अशाच तरुण नेतृत्वाकडे असतं, जे भविष्याचा विचार आज कृतीत उतरवतात. थेरगावच्या सर्वांगीण प्रगतीसाठी खासदार श्रीरंग आप्पा बारणे हे दीर्घकाळापासून नियोजनबद्ध पावले टाकत आहेत आणि आज तोच वारसा, तोच विचार आणि अधिक आधुनिक दृष्टिकोन घेऊन Vishwajit Barne थेरगावसाठी नवी हाक देत आहेत. नेतृत्व म्हणजे फक्त पद नाही, तर जबाबदारी. आणि जेव्हा नेतृत्वाला विचारांचा वारसा असतो, तेव्हा विकास थांबत नाही. थेरगाव आज फक्त पुढे जात नाही, तर नव्या उंचीला स्पर्श करत आहे. कारण इथे आहे विचारांचा वारसा, विकासाचा विश्वास आणि भविष्य घडवणारी दूरदृष्टी. रायझिंग थेरगाव.